मुंबईची लाईफलाईन म्हणून ओळखली जाणारी लोकल ट्रेन कायमच खचाखच भरलेली असते. मुंबईच्या उपनगरांमध्ये राहणाऱ्या नागरिकांना प्रवासासाठी लोकल ट्रेन सर्वात कमी खर्चिक पर्याय आहे. त्यामुळे शेकडो नागरिक ट्रेननेच प्रवास करतात. मात्र आता लाईफलाईनचा हा प्रवास जीवघेणा ठरत चालला आहे. त्याआधी तुम्ही जर HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. मुंबईची लाईफलाईन असणाऱ्या लोकल ट्रेनने अनेक प्रवासी प्रवास करतात, पण जर सकाळ आणि सायंकाळची वेळ असेल तर चाकरमान्यांची तोबा गर्दी रेल्वे स्थानकावर दिसून येते. अशात जर सकाळी कामावर जाताना रोजची ट्रेन चुकली तर ऑफिसात जायला उशीर होणार या भीतीने मुंबईकर लोकलच्या मागे जीव मुठीत धरून धावतो आणि लोकलमध्ये चढतो. सध्या असाच एक video viral होत आहे. यामध्ये एक व्यक्ती अक्षरशः पायाच्या दोन अंगठ्यावर उभा राहून लोकलच्या दरवाजावर लटकत जीवघेणा प्रवास करत आहे. पण खरंच आयुष्यापेक्षा नोकरी महत्वाची आहे का? तर मुंबईकरांनो, कोणतीच गोष्ट तुमच्या जीवापेक्षा मोठी नाही. त्यामुळे 5 मिनिटं उशीर झाला तरी चालेल, पण असा जीवघेणा प्रवास नको. हा व्हिडिओ या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून 2 लाखांपेक्षा अधिक नेटकऱ्यांनी पाहिला आहे. या व्हिडिओवर अनेक युजर्सनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका युजरने लिहिले, असा प्रवास करण्याची काहीही गरज नाही. तर एका युजरने लिहिले, काका तुमचं कुटुंब तुमची घरी वाट बघतंय. आणखी एका युजरने लिहिले, काम दुसरं मिळेल पण जीव नाही.